श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा. आज जाणून घेणार आहे की कोणत्या झाडाची वनस्पतीची पूजा केल्याने आपल्याला काय फायदा होतो. तर ज्योतिषशास्त्रानुसार काही वनस्पती आणि झाडांची पूजा केल्याने ना आपल्या कुंडलीतील खूप सारे दोष दूर होतात, तसेच आपल्या आयुष्याची काही समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्ततासुद्धा मिळते. तर अशा कोणत्या वनस्पती आणि झाडं आहेत ती आज आपण जाणून घेऊयात. तर तुळस ही वनस्पती प्रत्येकाच्या घरात आहेच. तर तुळशीची जी कोणी पूजा करतं ना त्या घरामधून लक्ष्मी देवी कुठेही जात नाही, त्या घरामध्ये सदैव सुख समृद्धी नांदत असते. आणि तसंच पिंपळाचं झाड, पिंपळाचे झाड हे हिंदू धर्मामध्ये पूजनीय वृक्ष म्हणून मानलं गेलं आहे. आणि त्या झाडाची जो कोणी पूजा करेल ना तो त्यांना शनिदोषापासून मुक्तता मिळते, तसेच भगवान विष्णूंचा आशीर्वादही प्राप्त होतो. आणि वटवृक्षाचं झाड, वटवृक्ष.